नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय दुर्ग भ्रमंतीमध्ये किल्ले तुंगला भेट देण्यासाठी. त्याला कठीणगड असेही म्हणतात. तुंग हा किल्ला बोरघाट जो व्यापारी मार्ग होता बोरघाट, त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी प्रामुख्याने याची निर्मिती झाली असावी. तुंग किल्ल्यावरनं पवन मावळातील किल्ले तिकोना, विसापूर, लोहगड, कोरीगड हे जे किल्ले आणि हा पूर्ण प्रदेश नजरेच्या टप्प्यात येतो. मित्रांनो, समोर दिसतो हा आहे मोरगिरी किल्ला. मोरगिरी किल्ल्याच्या आपल्याला जायचं पलीकडे. आता आपण इथपर्यंत सकाळी पावणे सहा वाजता आपण तळेगावरून निघालो, आत्तापर्यंत आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. याच्या पुढे गेल्यावरती आहे तुंग किल्ला. मित्रांनो, फायनली आपण आता हा समोर दिसतोय, हा सुळका दिसतोय ना, तो आहे तुंग किल्ला. आणि तुंग किल्लाच्या आपण बेसला आता पोहोचतोय. तर चला आता गाडी पार्क करायची आपल्याला पुढे. अजून तसं एक दीड किलोमीटर आहे म्हणा जायला आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. दीड किलोमीटर जाऊ, गाडी पार्क करू आणि आपला गड एक्सप्लोअर करायला चालू करू. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत तुंग किल्ल्याच्या बेसला. पाठीमागे दिसतंय आपल्या, हे आहे हनुमान मंदिर. हनुमान मंदिराकडे आपण नंतर जाऊया, किल्ला खाली उतरून आल्यावरती. प्रथम किल्ल्याला भेट देण्यासाठी जाणार आहोत. आत्ता वाजले पावणे आठ. आपण हनुमान मंदिराच्या समोर बरोबर पाहिलं तर किल्ल्याचा हा माहिती फलक भेटतो. बाकी जी माहिती आहे इथे स्टोनच्या वरती कोरलेली आहे किंवा लिहिलेली आहे ती पाहायला भेटते. आणि त्याच्या समोरूनच हा किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे. आपण पाच वर्षापूर्वी आलो त्यावेळेला समोर गाडी पार्क केली होती मंदिराच्या बॅक साईडला तिकडे. त्यावेळेला इथे हा सिमेंटचा रस्ता वगैरे नव्हता. आता पाहूया, किल्ल्याचं बरंच रेस्टोरेशनचं काम चालू आहे वाटतं. समोर गाडी पार्क करून आपण त्या माहिती फलकाच्या पुढे जर आलं तिथे समोर विरगळी दिसतात आपल्याला भरपूर, आणि या विरगळींची माहिती या समोर दिलेली आहे. विरगळ वाचन हे नेहमी खालच्या कप्प्यापासून वरच्या कप्प्यापर्यंत करावे. मित्रांनो, आपण किल्ला चढायला चालू केला ना तर एक पाच मिनिटाच्या अंतरावरतीच हे हनुमंतरायाचं मंदिर आहे इथे. आणि आता काय झालंय की ह्या पायऱ्या बनवल्यामुळे वरती येणं सोपं झालंय, परंतु एक गोष्ट होती यार, पायऱ्यांमुळे माणूस मात्र जास्त दमतो.
तर इथे मात्र ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. या पायरी मार्गाने आपल्याला जायचं वरती. तर चला आता. एकोणीसाव्या शतकाच्या प्रारंभी मराठ्यांच्या व्यतिरिक्त संपूर्ण देशात ब्रिटिश ब्रिटिशांना कोणी विरोधक उरला नव्हता. मराठ्यांच्या कार्यकाळात ते सामर्थ्य असल्याचे ओळखून दुर्ग भग्न करण्याची मोठी मोहीम ब्रिटिशांनी योजली. हेनरी पार्टनर या अधिकाऱ्याने पुणे जिल्ह्यातील अनेक दुर्ग भग्न केल्याचे पत्र प्रसिद्ध आहे. सदर दुर्गाच्या पायऱ्या बांधीव व खोदीव दोन्ही प्रकारच्या आहेत. कर्नल हॉथर्नने तुरुंग तुंग हस्तगत हस्तगत करून सुरुंग लावून या पायऱ्या फोडल्या. त्याचे निशाण आजही कातळाच्या अनेक ठिकाणी आपल्याला दिसून येतं. तरी हा समोर आहे माहिती फलक आहे. चला, या ठिकाणी रस्सी लावली आहे. या रस्सीच्या साहाय्याने आपण वरती जाऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, पाठीमागच्या त्या पायऱ्या चढून आपण वरती जर आलो की छोटासा पॅच आहे सरळ, त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला इथं हा पायऱ्यांचा पॅच लागतो. या ठिकाणी देखील पायऱ्या तुटलेल्या आहेत, मात्र एवढं काय अवघड काही नाही असं. फक्त स्वतःची काळजी करून या, कारण तुम्ही आठ दिवसापूर्वी बातमी ऐकलीच असेल. या ठिकाणी एकाचा घसरून खाली पडून मृत्यू झाला. ते काय होतं, माणसाने काळजी नाही घेतली ते असे अपघात होतात. त्याच्यामुळे गडकिल्ले फिरायला येत आहे, काळजी घ्या, ठीक आहे नाही. चला आपण आता बऱ्यापैकी वरती आलो आता. तर मित्रांनो, समोर दिसतंय तो पिवळा बोर्ड चमकताना दिसत असेल, तिथं आपली गाडी पार्क आहे. पाच मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला मारुतीरायाचं मंदिर लागलं, त्यानंतर पायरी मार्ग लागला, त्यानंतर इथला का कातळ टप्पा लागला आणि ह्या मार्गाने आपण आता इथपर्यंत येऊन पोहोचलो आहे. तर इथं आल्यानंतर हे समोर दिसतंय, इथे काय ती गुहा कशाची ती पाहू, इथे पुढे एक पाण्याचं टाक आहे ते पाहू. कारण इकडे येणार असाल तर जपून या, कारण पायाखालचा प्रत्येक दगड मोकळा आहे, जागा देखील जायला येण्यासाठी अरुंद आहे, बरोबर. त्याच्यामुळे सावकाश या, निवांत या. हे समोर दिसतोय हा तिकोना आहे आणि पवना डॅमचं बॅकवॉटर भारी दिसतंय की नाही, खतरनाक खतरनाक.
आणि हे आहे भलं मोठं चार खांबी पाण्याचं टाकं. बापरे, किती मोठे ना. हं, पाहिलं किती मोठे. पाणी पण आहे, चांगलं पाणी आहे, पण पण पिण्या पिण्यासाठी वापरतात की नाही माहीत नाही, पण पाणी तर स्वच्छ दिसतंय. हा समोर एक खांब आहे, तो एक खांब, हा एक आणि हा एक, असं चार खांबी पाण्याचे टाक. आपण आता आहे ना आतमध्ये जाऊन बघू बरं अजून काय ते. पाणी आहे मात्र बऱ्यापैकी कमी झालं पाणी. मच्छर मात्र या ठिकाणी भरपूर आहेत. पाण्याची जागा असल्यामुळे मच्छरही भरपूर आहेत. असं हे पाण्याचं खांबटाक. पलीकडनं आपण जर ते खांबटाकं पाहून जर आलो ना इकडे पुन्हा ह्याच ठिकाणी समोरनं वर चढून आल्यावरती हे जे कातळात कोरीव पाण्याचं टाक आहे, मात्र याच्यात पाणी नाही आता, पाणी आटले, थोडंसं पाणी आहे. चला, हे टाकं पाहिलं, ते टाकं पाहिलं, मात्र वरती येतात अस येत असाल इकडे जपून या आणि अनुभव असेल तरच या, कारण काय होतंय की अनुभव जर नसेल तर मात्र इथे पडण्याची सटकण्याची जास्त चान्सेस आहे. कारण सेफ्टी प्रथम, प्रत्येक गोष्टीमध्ये सेफ्टी जरुरी आहे, बरोबर. तिथपासून पुढे आलं, इथे कातळ कोरी गुहा आहे आणि ही मला वाटतं समोर लक्ष ठेवण्यासाठी या गुहेचा वापर होऊ शकतो, कारण होत असावा. मी छत्रपती, मी छत्रपतींचा किल्ले तुंग बोलतोय. मिळून सारे वचन घेऊ, किल्ला आपला स्वच्छ करू. खरंच किल्ला हा सगळ्यांनी स्वच्छ ठेवला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपला देखील कुठेतरी हातभार हा लागला पाहिजे. याची मित्रांनो काळजी घेत जा. तुम्ही जवळ जवळ ब जवळ बरोबर येणाऱ्यांना देखील सांगत जा की तुम्ही जे वेस्टेज कचरा घेऊन येत आहे, बॉटल आणताय, रॅपर आणताय, काही जे आणशाल ते आपल्या बरोबर रिटर्न घेऊन जात जा. किल्ल्यांवरती कचरा करत जाऊ नका.
मित्रांनो, इथपर्यंत आल्यावरती आपल्याला प्रथम हे गडाचे बुरुंज आहेत ना ते दिसतात. समोर किल्ल्याचं प्रथम महाद्वार आहे आणि त्याच्या पुढे गेल्यावरती अजून एक आहे. तर चला निघूया. किल्ल्याचा जर इतिहास जर ब सांगायचं जर बोल म्हटलं तर सोळाशेमध्ये आदिलशहाने हा किल्ला बांधून घेतला. त्याच्यानंतर सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला, सोळाशे सत्तावन्न बरोबर. आणि सोळाशे साठ साली ह्या किल्ल्यावरती नेताजी पालकर यांची नियुक्ती करण्यात आली होती. आणि हा समोर आला आहे किल्ल्याचा पहिला महादरवाजा, सुंदर असा आहे. वरची कमान देखील शाबूत आहे अजून. एका साईडचा बुरुज मात्र थोडंसं वरचं बांधकाम ढासळलेलं दिसतंय. दरवाजा मात्र रिस्टोरेशन करून बसवलेला आहे. हा समोरचा पायरी मार्ग देखील नंतर बनवलेला आहे. सुंदर असा आहे किल्ल्याचं पहिलं महाद्वार. नाही काही म्हणा, किल्ल्यावरती आल्यावरती एक नवीन ऊर्जा ही भेटतेच. आणि या साईडचा हा बुरुंज आहे. ही कोनाडे आहेत आणि ह्या गंजा आहेत. खाली सैनिकांवरती, शत्रू सैनिकांवरती लक्ष ठेवण्यासाठी, कुठं येतात ते कुठं नाही येत त्यासाठी आहे की नाही. हे बघा, दिसतंय की नाही समोरचा पूर्ण कसं आहे, खतरनाक आहे ना. आणि इथून मात्र समोर समोर दिसतंय तो आहे मोरगिरी. बघा, हा मोरगिरी आहे. आणि किल्ल्याचा वरती गोमुख गोमुख दरवाजा इथं वरती आहे. तर त्याच्या आधी आपण ते समोर समोरचा बुरुज दिसतोय त्या साईडला जाऊन येऊ. हवा मात्र या साईडला भन्नाट आहे. पावना धरणाच्या बॅकवॉटरवरनं येणारी थंड हवा. ते काळची ज्योती आहेत, जुनी बांधकामाची ज्योती शिल्लक आहेत. वनव्यामुळे पूर्ण जळून गेलं. आणि या साईडला काही शौच खूप होतं की काय हे नक्की सांगा. त्यावेळेस वैभव मात्र खरंच काही म्हण, सह्याद्रीमध्ये आलो ना, आज आपल्याबरोबर कोणच नाही, आपण सोलो आहे, एकटेच आहोत, आहे की नाही? भारी आहे की नाही? कसलं आहे? इथून बरोबर दिसतं समोर हा मोरगिरी.
सह्याद्री हा समोर आहे, पुढे हा समोर हा लोहगड आहे, त्याच्या पलीकडे विसापूर आहे आणि या साईडनी ही तिकोना. हा हे बघा, हा समोर तिकोना. या किल्ल्यावरती आल्यावरती आपल्याला चौबाजूचा प्रदेश दिसतो. याचा अर्थ हा की पूर्वीच्या काळी या किल्ल्याचा उपयोग, कारण वरती जागा आहे, याच्या टॉपवर जागा कमी आहे तशी, बरोबर. किल्ल्याचा माथा छोटा आहे, त्याच्यामुळे याचा उपयोग साधारणतः फक्त टेहळणीसाठीच होत असावा. आहे की नाही? भारी आहे नाही? पूर्ण जवळजवळ पूर्ण पवन मावळ आपल्या नजरेत येते. आणि समोर बालेकिल्ला. हे किल्ल्याचं हे आहे हनुमान द्वार आहे ना. हे हे समोरचे बुरुंज आहेत दोन, याला गोमुख दरवाजा देखील बोलतात. ठीक आहे, सुंदर असं इथे पण गेट बसवलेलं आहे. समोरचं हे बांधकाम नंतर केलेलं दिसतंय, त्याचं रिपेअरिंग. या छोटे छोटे होल दिसत वरती, हे जंगे आहेत. चला आता आता जाऊया वरती. आतमध्ये आलं तर दोन्ही साईडला दोन देवड्या आहेत. इथे देखील दरवाजा लॉकसाठी, कारण लॉक करण्यासाठी जागा आहे. आणि आत्ता आपण आलोत माचीवरती. मित्रांनो, एक पाच वर्ष होऊन गेले असतील आपण आलो होतो शिवजयंतीच्या वेळेलाच तुंग किल्ल्यावरती. त्यावेळेला आपण काय ब्लॉगिंग वगैरे करत नव्हतो किंवा ब्लॉगिंग म्हणण्यापेक्षा व्हिडिओ बनवत नव्हतो. त्यावेळी मात्र वरती येण्यासाठी पायरी मार्ग हा नव्हता. हे साईड बाजूचं रेलिंग दिसतंय, हे रेलिंग देखील इथं नव्हतं. आणि हा आहे वरती आलो दुसरा बुरुज, तो समोर आपण त्या बुरुजाला भेट देऊन आलोय वरती. आहे की नाही? किती वेळ असं उभं राहावं. हा समोर सह्याद्री. या सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यामध्ये गनिमांना पळून पळून मारला असेल. आहे की नाही?
किती भक्कम आहे, किती आजस्र आहे. हाच आपल्या मावळ्यांचा सोबती होता स्वराज्यामध्ये. त्या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल अजून जर जाणून घ्यायचं म्हटलं तर असं की सहा मे सहा मे एकोणीसशे पासष्ट सहा मे एकोणीसशे पासष्ट साली या ठिकाणी राजा जयसिंग आणि दिलेर खान यांनी तिकोना आणि हा तुंग किल्ला या जवळची गावे सगळी जाळून टाकली, नष्ट केली. आणि त्यानंतर जो तह झाला पुरंदरचा तह, त्याच्यामध्ये जे तेवीस किल्ले दिले होते त्या तहामध्ये हा किल्ला देखील मोगलांना देण्यात आला होता. आता आपण येऊन पोहोचतोय इथं गणेश मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे. गणपती मंदिराजवळ हे आहे गणपती मंदिर. त्याच्या बाजूलाच हा खोदीव तलाव आहे. तलावात पाणी मात्र भरपूर आहे, परंतु पाणी हे पिण्यायोग्य नाही आहे, शेवाळीला पाणी हे मात्र तलाव मात्र भरपूर मोठा आहे. चला आता गणपतीचं दर्शन घेऊ. सदर गणेश मंदिर हे दुर्गे दुर्गाच्या माचीच्या भागावर असून उजव्या सोंड्याचा गणेश म्हणून याची प्रसिद्धी आहे. तळ्या शेजारी तळ्या शेजारील ही मूर्ती मध्ययुगात कुणी वसवली व त्याचे मंदिर कुठे होते हे प्रथम दर्शनी ध्यानी येत नसले तरी येथील माचीवर कुठेतरी या गणेशाचं स्थान होतं हे निश्चित. किल्ल्यावरती आल्यावरती आपण ही गोष्ट नोटीस केली असेल की प्रत्येक ठिकाणी बोर्ड लिहिले आहेत आणि त्याच्यावरती तेथील माहिती लिहिली आहे. आता समोर देखील एक बोर्ड आहे. कचेरी ही दुर्गावरील महत्त्वपूर्ण वास्तू गणली जाते. गडाचा कारभार इथून चालत होता. आवश्यक आवक जावक नोंदी या सर्व बाबी तपशील येथे ठेवल्या जात असत. सदर कचेरीच्या भिंती व छत पडले असले तरी जो ते आजही शिल्लक असून प्रवेश मार्ग व आतील रचना स्पष्ट होते. ही वास्तू दुर्गाच्या प्रवेशद्वाराच्या जवळ बहुतांशी दिसून येते. म्हणजे आपण जेवढे किल्ले पाहतो त्या किल्ल्यांवरती त्या अशा वास्तू आपल्याला नजरेस पडतात. तर चला आता आपल्याला जायचं आहे वरती बाले किल्ल्याकडे. बाले किल्ल्या म्हणण्यापेक्षा जो किल्ल्याचा टॉप आहे त्या टॉपकडे जायचं. समोरून गणेश मंदिराकडे जर आलो आपण तर हे म्हणजे टॉप आहे, टॉपच्या डाव्या बाजूने हे सध्या रेलिंग लावलेली आहे. त्या रेलिंगच्या बाजूबाजूनेच वरती दिसते समोर झेंडा घाटी, त्या झेंडा घाटीपर्यंत जायचं आपल्याला. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आपण किल्ल्याच्या टॉपला पोहोचलोय. हा गडमाथा आहे, समोर ही ध्वजकाठी आहे, या साईडला एक आहे आणि या साईडला देवीचं मंदिर आहे. देवीच्या मंदिराकडे नंतर जाऊ. इथे एक पाणी साठवण्याची जागा आहे. आता मात्र तुटल्यामुळे याच्यात मग काय पाणी राहत नाही. तर चला बाकी किल्ल्याची माहिती आपण नंतर जाणून घेऊ. प्रथम आपण जी गडदेवता आहे त्या गडदेवतेचं दर्शन घेऊ. आणि प्रत्येक गडावरती जी गडदेवता असते कुठली, आता ह्या गडावरती आहे तुंगाई माता, बरोबर. तुंगाई मातेचं आपण दर्शन घेऊ.
हे आहे समोर तुंगाई माता. जय आई भवानी माते, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. आता वरती छत बनवलंय त्यांना. आपण पहिलं आलो होतो त्यावेळेला मात्र इथं याच्यावरती छत नव्हतं, आता छत आहे. बाकीची बा मंदिराची थोडी दुरुस्ती देखील केलेली आहे. चला, या साईडला एक ध्वज आहे आणि इथे एक आहे. इथून मात्र समोरचा पहिला बुरुज, दुसरा बुरुज, हा तिसरा माची, ही पहिली माची, दुसरी माची, तिसरी माची. आता आपण आलोय टॉपला. या साईडला खाली तुंग गाव आहे. तर चला आता आपली पूर्ण गडफेरी आता जवळजवळ झालेली आहे. एक फक्त एक खाली एक पाण्याचं टाकं पाहिजे राहिले, ते आपण जाता आता पाण्याचं टाकं पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण आपला आपला परतीचा प्रवास चालू करणार आहोत. तर वरच आपण गडमाथा उतरून जर खाली आलं, तुम्हाला जे बोललो होतो आपल्याला जे पाणी टाकं पाहिजे आहे ते पाणी टाकं या साईडला आहे. खांब टाकं आहे, पाणी मात्र आज देखील स्वच्छ पाणी. आणि ही जी कोरीव पाणी पाण्याची टाकी आहेत यांचं एक वैशिष्ट्य सांगायचं जर बोललं तर ही वर्षभर याच्यामध्ये पाणी टिकतं, कारण ह्या टाक्यांमधलं पाणी बाष्पीभवन उडत नाही, बरोबर. बाष्पीभवन झाल्यामुळे जे पाणी उडतं ते पाणी ह्या पाण्यातनं ह्या टाक्यातनं उडत नाही, त्याच्यामुळे पाणी भरपूर दिवस टिकतं. आणि वरचा लोड, आता वरती एवढा जो खडक आहे, बरोबर, हा लोड येण्यास घेण्यासाठी सोसण्यासाठी मध्ये त्याला खांब आहे, पाहिला हा मोठा खांब आहे मध्ये, त्या खांबावरती पूर्ण वरचा खडकाचा भार आहे, त्याच्यामुळे हे पाणी दि पाणी आणि हे टाकं आजपर्यंत शाबूत आहे आणि आजपर्यंत ह्या पा ह्या टाक्यामधलं पाणी पिण्यायोग्य आहे. अरे वा, अजून एक पाण्याचं टाकं वाटतं या साईडला. मित्रांनो, इथं देखील पाण्याचं टाकं आहे आणि भरपूर आतमध्ये खोलवर आहे वाटते. पूर्ण खोलवर आहे आणि किती स्वच्छ पाणी आहे. वर्षभर सैन्याला पाणी पुरेल एवढं इथे पाणी आहे. तर आता मात्र आपली गडफेरी पूर्ण झालेली आहे आणि आता आपण आपला परतीचा प्रवास चालू करणार आहोत. जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.